नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
पुन्हा घरी येऊ नये म्हणून झोपलेल्या अल्पवयीन युवतीला जबरदस्तीने विषारी औषध पाजल्यामुळे उपचारादरम्यान युवतीचा मृत्यू झाला. ही घटना गमन पांगरपाडा येथे घडली आहे. सरकार पक्षातर्फे फिर्याद देऊन चार जणांविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरात झोपलेल्या नऊ वर्षीय बालिकेचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना कारभारीपाडा येथे घडली. घटनेची माहिती मिळताच वन्यसंरक्षण व बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्याने सदर ठिकाणी जाऊन घरात पाहणी केली असता मन्यार जातीचा विषारी साप आढळून आला आहे. हत्यार असल्याचे धाक दाखवून ज्वेलर्स दुकानातील पाच लाख बावीस हजाराचे सोन्याचे दागिने जबरीने चोरून नेल्याची घटना शहादा येथे घडली. Akkalkuwa आणि धडगाव तालुक्यातील सर्वच रस्त्यांची वाताहत झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून अनेक ठिकाणी रस्त्यांचे भाग खचले असून वाहनधारकांसाठी धोकादायक ठरत आहे. रस्त्याअभावी नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तब्बल तेरा वर्षाच्या कालावधीत एकदाही रस्त्याची डागडुजी न केल्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. Akkalkuwa तालुक्यातील उमरागव्हाण येथील ग्रामसेवकास मारहाण केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनतर्फे निषेध करून संबंधितावर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे नंदुरबार गटविकास अधिकारी जयवंत उगले यांच्याकडे करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना काढता येणार असून त्यासाठी एकतीस जुलै ही शेवटची मुदत आहे. दरम्यान अद्याप साठ टक्क्यांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला नसल्याची आकडेवारी समोर आली आहे. पक्षातर्फे आंदोलन सप्ताहातील चौथ्या दिवशी शहरातील जुना बैल बाजार परिसरात रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तृतीय पंथीयांनी सहभाग नोंदविला. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमानुसार नंदुरबार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक विभाग आणि निर्वाचक गणाच्या प्रारूप प्रभाग रचनेबाबतची अधिसूचना जारी केली असून प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना असल्यास एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सादर कराव्यात, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले आहे.
नंदुरबार शहरातील प्रस्तावित उड्डाणपूल निर्मितीची निविदेला स्थगिती देण्यात आले आहे. त्याबाबतचे आदेश केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्या आहेत, अशी माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे. नंदुरबार येथील वेणुगोविंद नगरात राहणारे सेवानिवृत्त अधिकारी राजेश मनोहर बजाज यांनी घरासमोरील अंगणात दुचाकी उभी केली होती. चोरट्याने सदरची दुचाकी चोरून नेली आहे. याबाबत राजेश बजाज यांनी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.